ब्रेकिंग बातमी येते, अत्यंत महत्वाची अशी ही ब्रेकिंग बातमी आपण बघतोय. Ahmednagar मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून संग्राम जगतापांना उमेदवारी आता देणार असल्याचं कळत आहे. Ahmednagar मध्ये सर्वात मोठी लढाई रंगणार आहे. राष्ट्रवादीकडून संग्राम जगताप यांना आता उमेदवारी देण्यात येणार आहे. सुजय विखेंविरोधात संग्राम जगताप असा हा सामना यावेळेस होईल. संग्राम जगताप हे शिवाजीराव कर्डिलेंचे जावाई आहेत आणि म्हणूनच Ahmednagar मधला हा सामना खरं तर अत्यंत महत्त्वपूर्ण असेल. संग्राम जगताप जे आहेत ते सुजय विखेंविरुद्ध निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. संग्राम जगताप जे ते शिवाजीराव कर्डीले यांचे जावाई आहेत आणि कर्डीले यांच्या जावयालाच आता राष्ट्रवादीनं राजकारणाच्या या लोकसभेच्या निवडणुकीत उतरवलेलं आहे. त्यामुळे आता काय नेमकं Ahmednagar मध्ये होत आहे पाहणं तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सुनील काळे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. बघतोय एकीकडे sujay vikhe जे आहेत ते मैदानात आहेत आणि आता संग्राम जगताप शिवाजीराव कर्डीले यांचे जावाई.
स्नेहिल, निश्चितच आपण जगताप हे शिवाजीराव कर्डीले जे भाजपचे आमदार आहेत त्यांचे जावई आहेत, त्यामुळे कुठेतरी सुजय विखे यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर आता तिथली जी गणित आहेत ती राष्ट्रवादीने मांडायचा प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि एक तगडा उमेदवार द्यायचा प्रयत्न केला गेलाय, जेणेकरून नातेवाईकांच्या समीकरणामुळे कदाचित संग्राम जगताप यांचं पारडं जड पडू शकेल. कारण की आपण बघितलं तर काँग्रेसमधून सुजय विखे जरी दाखल झाले असले तरी सुद्धा भाजपच्या तिथल्या स्थानिक लोकांचा विरोध लक्षात घेता संग्राम जगताप यांना कुठेतरी फायदा होऊ शकतो अशा प्रकारची आशा राष्ट्रवादीला आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली गेली आहे.
अगदी संग्राम जगताप जे आहेत त्यांची काय राजकीय पार्श्वभूमी आहे सुनील, त्या संदर्भात काही माहिती मिळाली?
संग्राम जगताप हे Ahmednagar शहराचे सध्याचे आमदार आहे राष्ट्रवादीच्या तिकिटावरती. पण दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे की ज्यावेळेस Ahmednagar SP office आहे त्या ठिकाणी मारहाण झाली होती, त्या काही तोडफोड प्रकार झाले होते, त्या प्रकरणामध्ये त्यांना अटक सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर मोठा मुद्दा गाजला होता, त्यामुळे कुठेतरी संग्राम जगताप बॅकफुटवर गेले होते. पण आता मात्र ज्या पद्धतीने सुजय विखे यांचा प्रवेश झालेला आहे त्या पार्श्वभूमीवरती संग्राम जगताप यांची उमेदवारी महत्वाची ठरते.
अगदी धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
स्नेहिल.
भाजपचे आमदार आहेत शिवाजीराव कर्डीले आणि त्यांचे जावाई आता सुजय विखेंच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.